पहिले प्रधानमंत्री असलेले स्वर्गीय पंडितजी जवाहरलाल मोतीलाल नेहरू यांचा आज जन्मदिवस, जयंती. आणि ही जयंती आपल्या भारत देशामध्ये बाल दिन म्हणून साजरी केली जाते. प्रथमतः मी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री RD. Sable sir, तसेच माझे सर्वही सहकारी शिक्षक बंधू आणि भगिनी यांना विनंती करतो की त्यांनी नेहरूजींच्या प्रतिमेचे पूजन करून या ठिकाणी पुष्पहार अर्पण करावे, अशी मी सर्वांना विनंती करतो. या सर्वांनी या जरा इकडेच या.
हा, फोटो पण सोबतच होतात ते.
धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव. एक तास आत नका. आज नाही आता. हा? फोटोही घे रे त्याच्यात, फोटोही होतात ना? मुलं पण घे.
झालं, ठीक आहे, धन्यवाद. बघा, या ठिकाणी नेहरूंच्या प्रतिमेचं पूजन झालेलं आहे. आणि आपल्याला ऐकताय आहे डोकं आहे ना, इकडेच आहे ना मुलं रे, आहेत का? हा, ठीक. बघा, 14 ऑगस्ट 1947ला, लास्ट नंबर 1947ला या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले आणि मग भारत धुरा सांभाळण्यासाठी या देशात प्रबळ असा जो राष्ट्रीय पक्ष होता, काँग्रेस पक्ष, या पक्षातील नेते सर्वांचे मोहरे असणारे महात्मा गांधीजी यांच्या नेतृत्वाखाली असणारी जी काही टीम होती, या टीम मधचे खंबीर नेतृत्व म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या खांद्यावर या स्वतंत्र भारताची जबाबदारी सोपवण्याचं काम या ठिकाणी महात्मा गांधीजींनी केले आणि या स्वतंत्र भारताचे पहिले प्रधानमंत्री म्हणून या ठिकाणी पंडित नेहरूंचा गौरव झाला आणि त्यांनी या भारताची कमान सांभाळली. आपल्या देशाच्या जडणघडणीमध्ये नेहरूंचं योगदान अतिशय मोलाचं आहे, कारण अनेक वर्ष राजकारण असेल, समाजकारण असेल, या समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये सक्रिय सहभाग घेऊन या ठिकाणी देश घडवला. अशा क्रांतिकारक, समाजकारक, समाज सुधारक पंडित जवाहरलाल नेहरू यांची आज 136वी जयंती. या जयंतीचा कार्यक्रम आपण बाल दिन म्हणून या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. मी माध्यमिक शिक्षक कांबडी सरांना विनंती करतो की त्यांनी नेहरूंबद्दल दोन शब्द बोलावेत.
अध्यक्ष, आपले शाळेचे प्राचार्य साबळे सर आणि माझे सर्व सहकारी शिक्षक, जरी पण तुम्हाला आवाज येत नसेल तो हळूहळू बरोबर आवाज वाढेल. बघा, पंडित जवाहरलाल नेहरू आपल्या भारताला स्वतंत्र 15 ऑगस्ट 1947ला मिळालं आणि मिळाल्यानंतर प्रधानमंत्रीची धुरा पहिल्यांदाच पंडित जवाहरलाल नेहरूंनी सांभाळली. खूप इतिहास सांगण्यापेक्षा पंडित जवाहरलाल नेहरू हे काँग्रेसचे होते. सरांनी सांगितलं, महात्मा गांधीजींची बरीचशी कृपा ही मोतीलाल नेहरूवर होती. बघा, कोणावर होती? मोतीलाल नेहरूवर होती. पंडित जवाहरलाल नेहरूचे वडील मोतीलाल नेहरू. परत इंदिरा गांधी, गांधी घराणं इथं आलं. पंडित जवाहरलाल नेहरूचे कन्या इंदिरा गांधी. इंदिरा गांधी हे सुद्धा पहिले महिला पंतप्रधान झाल्या. आता प्रश्न पडला असेल, हे नेहरू आहेत, हे गांधी आहेत, बरोबर आहे ना? मग इंदिरा गांधींना गांधी घराणा, फिरोज गांधी बरोबर लग्न झालं, बरोबर ना सर? हा, फिरोज गांधी बरोबर लग्न झालं म्हणून गांधी घराण्यांचंच नेहरूवर कृपा होती असं सांगायला काही हरकत नाही. 1820ला मला वाटतं बाल दिन साजरा केला जायचा, पण ज्यावेळेस 1920ला ज्यावेळेस बाल दिन साजरा केला जायचा, पण हळूहळू ज्यावेळेस यांचं 1964ला निधन झालं तेव्हापासून या आपल्या पंडित जवाहरलाल नेहरूंना फुलं आणि मुलं खूप आवडायचे. जसं सतत सांगितलं जातं की बागेतली जी फुलं आहेत त्या फुलांना फुलं द्यावं, चांगलं खेळू द्यावं, तसं शाळेतल्या मुलांना सुद्धा चांगल्या प्रकारचं बागडू द्यावं असं त्यांची इच्छा होती. त्याच्यामध्ये एक वाक्य सांगितलं गेलेलं होतं की आपण बँकांमध्ये पैसे ठेवतो, बरोबर आहे ना? तसं बँकांमध्ये पैसे ठेवतो, ती बँक आहे, पण मुलांना जर घडवायचे असेल तर मुलांची बँक कोणती आहे? शाळा आहे. म्हणून शाळेमध्ये जर मुलं चांगली घडवली गेली तर भारताचे भविष्याचे चांगले नागरिक बनतील. आपला भारत देश हा विकसनशील आहे. हा विकसित जर करायचा असेल किंवा हा महासत्ता बनवायचा असेल तर आजच्या पिढीला जर चांगलं घडवलं, आपली पिढी जर चांगली शिक्षण दिलं, चांगलं त्यांना ज्ञान दिलं, तर निश्चितच आपला भारत देश पुढे जाईल. म्हणून त्यांनी लेकरांवर प्रेम केलं, मुलांवर प्रेम केलं, म्हणून त्यांचा जन्मदिवस बाल दिवस म्हणून साजरा केला जातो अख्ख्या भारतामध्ये. जसं मातीला, ओल्या मातीला आकार देतात, तसंच मुलांना सुद्धा योग्य आकार दिला तर निश्चितच घडवलं जाईल. म्हणून या ठिकाणी या पंडित जवाहरलाल नेहरूच्या जन्मदिवसीच्या दिवशी या मुलांचं जे कलागुण आहेत, या कलागुणांना वाव देण्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात. त्यांची तेवढीच इच्छा आहे की शाळेमध्ये, सगळ्या शाळेमध्ये मुलांना गुप्त जेही कलागुण आहेत त्यांना वाव देणं आणि भविष्यात आपला भारत देश निश्चितच चांगला घडेल असं त्यांनी स्वप्न बघितलेलं होतं. म्हणून मुलांचं आणि त्याचं नातं जवळचं आहे, त्याला प्रेमाने चाचा म्हणायचे. सगळ्यांना उपाधी दिली होती, ती म्हणजे महात्मा गांधीजी, महात्मा लावलं होतं. तसं पंडित जवाहरलाल नेहरूंना पंडित लावलं होतं. ते सुद्धा बॅरिस्टर होते, ते सुद्धा चांगले शिकलेले आहेत, चांगल्या घराण्यामधले आहेत. बघा, त्यांना एकच कन्या होती, इंदिरा गांधी. त्यांना सुद्धा त्यांनी चांगलं घडवलं. त्यांनी स्वतःच्या घरी शिक्षक आणले, स्वतःच्या घरी शिक्षण दिलं. जसं त्यांनी मुलांची काळजी घेतली, त्याची कन्याची काळजी घेतली, तसं आपल्या भारताची सुद्धा पंडित जवाहरलाल नेहरूंनी काळजी घेतली आणि आपला भारत देश चांगला सांभाळला. मला तर वाटतं 16 वर्ष ते प्रधानमंत्री होते. किती? 16 वर्ष आपले भारताचे पंतप्रधान होते. म्हणजे तुम्ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आपल्या शाळेमध्ये मला वाटतं वर्गांमध्ये मुख्यमंत्री राहतात. एक महिना झाला तर कंटाळून जातात, सर मला मुख्यमंत्रीच नको, मुलं भांडतात. बरोबर आहेत ना? साध्याशा उदाहरणावरून घ्या. आणि त्यांनी तर आपला हा हिंदुस्थान सांभाळलेला होता. म्हणून त्या पंडित जवाहरलाल नेहरूंनी जेही आपल्याला स्वप्न दाखवलेलं आहे, हे स्वप्न आमचे मुलं निश्चितच पूर्ण करतील अशी मी आशा बाळगतो आणि दोन शब्द समाप्त करतो.